माननीय आदरणीय आमच्या तालुक्याचे ज्येष्ठ आणि सगळ्यात दमदार आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आमचे युवकांचे हृदय सम्राट माननीय विनोद पिटुभाया गंगणे यांचा वाढदिवस आणि तसंच माझाही वाढदिवस, या वाढदिवसानिमित्त अनेक चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्यात काल छावा चित्रपट हा महिलांसाठी 2 दिवस मोफत ठेवण्यात आला होता. तसंच शासकीय रुग्णालय येथे रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. अंगणवाडी 12 क्रमांक वेताळनगर येथील अंगणवाडीमध्ये विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप करण्यात आलेले आहेत. तसंच आज सकाळी या ठिकाणी पिटूभाया गंगणे यांच्या वाढदिवसानिमित्त मिठाई वाटप करण्यात आलेले आहे. असे अनेक विविध उपक्रम आम्ही माननीय आमदार राणादादा यांच्या नेतृत्वाखाली तुळजापूर शहरामध्ये राबवत असतो व विनोद पिटूभाया गंगणे, आमचे नगराध्यक्ष सचिनभाया रोचकरी यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना फार उत्साहाने आणि जोमाने आम्ही काम करत असतो.